रायगडसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे गावगुंडांकडे नको, नाव न घेता संजय राऊत यांनी भरत गोगावले यांच्यावर टीका केलेली आहे. आघाडीमध्ये लक्ष घाला, आमच्यात ढवळाढवळ करू नका, यावर भरत गोगावलेंनी सुद्धा संजय राऊत यांना इशारा दिलाय.
रायगडसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे गावगुंडांकडे असता कामा नये. कोणत्याही अत्यंत संयमानं काम करणाऱ्या व्यक्तीकडे असायला पाहिजे, जो भ्रष्टाचाराच्या विरुद्ध ठामपणे उभा राहील. आणि मला असं वाटतं की एक चांगला चेहरा आहे, त्यांच्याकडे जर आला असेल तर मी त्यांचं स्वागत करतो.
संजय राऊत कोण की त्यांनी ते त्यांच्या आघाडीचं बघावं. आमच्यामध्ये ढवळाढवळ करायचं काही कारण नाही आहे, पण आता त्याच्याकडे काही मुद्दे राहिलेले नाहीत संजय राऊतांकडं, म्हणून कदाचित त्यांना भरतशेठ दिसत असेल. आम्ही गावगुंडा एक साव आहे किंवा काय आहे हे जनता ठरवणार आहे, कारण जनतेने ज्या माणसाला सलग चार वेळेला आमदार केलं आणि ज्या ज्याला मंत्रीपद दिलं त्याला जर गावगुंड जर संजय राऊत ठरवत असेल तर चांगली बाब आहे.